ते तेवढे दोन माणसं असतील, पण ती दोन माणसं माझ्याबरोबर माझ्या सुखात पण असतील आणि माझ्या दुःखात पण असतील.
हं. हं.
मला उगाच वेगळा मार्ग नाही देणार किंवा मला मी जर तुझ्याशी बोलत असेल तर मला तिच्याबद्दल सांगणार नाही.
हं. हं.
माझी तेवढीच मित्र आहेत जी कोणाहीबद्दल बोलत नाही आणि ज्यांचे एम्स आहेत, ज्यांचे गोल्स आहेत, त्यांना आयुष्यात काय करायचं हे माहिती आहे, ती तेवढीच माणसं.
हं. हं. हं.
बाकी माझ्याकडे गर्दीच नाहीये अगं, गर्दीच नाहीये.
Sorted life. <laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाप्पा सगळीकडे विराजमान झालेले आहेत आणि आज मी आले आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री rupali bhosale हिच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि रुपाली आहे. हॅलो, कशी आहेस?
हॅलो, मस्त. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की <laughs>
मोरया मोरया जय. <laughs> रुपाली खूप सुंदर दिसतेस आणि बाप्पा तर इतका सुंदर दिसतोय की काही बोलायलाच नको.
thank you. हो
किती सुंदर दिसतो, म्हणजे इतकं कमाल डेकोरेशन केलंय, फुलांमध्ये सजलेला बाप्पा. आणि आज बाप्पाला छान फेटा पण बांधलाय, कारण आज रुपालीच्या घरी भजन आहे.
हो
आणि मला तिच्याकडून असं कळलं की 5 दिवस रोज हे फेटे बदलतही जात आहेत, म्हणजे रोज वेगवेगळे फेटे लावले जातात.
हो
सो ही परंपरा आहे का तुमच्या घरची?
हो हो हो. म्हणजे जेव्हापासून बाप्पा बसतोय ना तेव्हापासून एक असं होतं की त्याचे फेटे चेंज झाले पाहिजे, त्याचं उपरणं चेंज झालं पाहिजे.
हा हा
आपण आता हे नाही चेंज करता येत आपल्याला, because आपली मूर्ती तशी असते, बैठी असते अशी.
हा
जर तिचं एक बसण्याची पोझिशन वेगळी असते तर कदाचित आपण धोतरही चेंज केला असता.
हम्म. हा
पुढच्या वर्षी तो प्लॅन आहे की आणि त्यांनी ज्यांनी फेटा बांधलाय ना सागर दादांनी, त्यांनी सांगितलंय की पुढच्या वेळी आपण ना जरा बसण्याची पोझिशन वेगळी करूया, म्हणजे आपल्याला धोतरही चेंज करता येईल, प्रत्येक दिवशी वेगळा दिसेल बाप्पा.
हा हम्म. हा
सो मी म्हटलं ठीक आहे चालेल.
किती गोड.
सो आज भजन असल्यामुळे, कारण आज सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे, सो आज भजन असल्यामुळे त्यांनी असं वारकरी लुक दिलं, त्यामुळे असं टाळ वगैरे दिसेल तुला, छोटंसं असं डिटेलिंग पण गेलं, किती क्यूट ना.
हम्म. हम्म. <laughs> क्यूट वाटतंय, खरंच क्यूट वाटतंय.
म्हणजे <laughs>
किती वर्ष आहे हे बाप्पाचं?
I think एक 7-8 वर्ष झाली असतील.
7-8 वर्ष झाले.
हो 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 हो. त्याच्या आधी तो विरारला यायचा आणि आता तो इथे कायम बसलेला आहे.
अच्छा. येस. आणि मला वाटतं आता हे यंदाचं वर्ष तुझ्यासाठी पण खूप खास आहे, कारण घर आहे तुझं नवीन, म्हणजे तुझं स्वतःचं घर आहे आणि इतकी छान मूर्ती आणि आता काहीतरी अजून त्यात नवीन काहीतरी घडणार आहे.
हो हो, येस येस, हो
सो तुझी नवीन मालिका येते.
खरंय.
सो यंदा बाप्पासाठी काय खास तुझा विचार काय होता, किंवा एक बाप्पाकडचं मागणं काय तुझं यंदाचं?
बाप्पाकडे खरंच खरं सांगायचं तर त्याला सगळं माहिती आहे, मनात काय चाललंय, डोक्यात काय चाललंय, या सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यांची पोझिशनिंग पण बघ ना कशी आहे की इथे बाप्पा आहेत, समोर स्वामी आहेत, तर दोघांच्या गप्पा होत आहेत आणि आम्ही मध्ये आहोत की बघा तुम्ही पण बघा, तुम्ही पण बघा, आम्ही इथे तुमच्यावर टाकून आम्ही निवांत शांत झोपतो, चिंता सगळी तुमच्याकडे दिलेली आहे.
हो, समोर स्वामी. हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की त्यांना काय, त्याला काहीच सांगायची गरज नाही, त्याला माहिती आहे ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी तो त्या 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 पद्धतीने तो प्लेस करत जातो.
हम्म. हम्म.
मग घर झालं काय किंवा नवीन आता प्रोजेक्ट येतोय काय, या सगळ्या गोष्टी त्या त्याच पद्धतीने त्याने लाईंड अप केलं. म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी जेव्हा हा असाच प्रश्न विचारला की तू बाप्पाकडे काय मागितलंस, तेव्हा सुद्धा अशीच मूर्ती होती, फक्त एक टोन होता, ग्रे टोन होता त्याचा, आणि असेच एवढेच मोठे कान होते.
हं. हां. हां.
सो त्याला मी फक्त एवढंच म्हटलं होतं की मला त्याला एवढंच सांगायचं की पुढच्या वेळेला जेव्हा येशील तेव्हा हक्काच्या घरात ये आणि स्वतःच्या घरात ये आणि कायमचा तिथेच बस.
हं. किती छान.
आणि कट्टू त्याच्यानंतर तो जो काही विराजमान झाला तो स्वतःच्या घरात झाला.
हं.
म्हणजे हे या घराला आता 2-3 वर्ष झाली या घराला.
हं.
सो पहिल्या वर्षी जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं होतं की बाप्पा नाहीये यंदा ह्या वर्षी, पण बाप्पा होता बसलेला, कारण सांगितलं नव्हतं मी, कारण इंटिरियर वगैरे सगळं व्हायचं होतं.
हं. हं.
पण बाप्पा बसला होता छान निवांत. म्हणजे पहिली मूर्ती जी आली किंवा पहिलं जे आपण म्हणतो ना श्री गणेशा त्याच्याकडनं झालं, त्याच्याकडनं स्वामी म्हणजे आपलं तोडफोड चालू असतं, सगळं चालू असतं, पण स्वामी हलले नाहीत.
हां. हं. हं.
म्हणजे अख्ख्या घरात स्वामी फिरलेले आहेत, म्हणजे इथनं तिथे. त्याच्यानंतर एक जागा स्वामींनी पकडली, स्वामी अख्खं घर बनेपर्यंत स्वामी तिथेच होते.
हं. हो.
त्याच्यामुळे या घराला कदाचित त्यांनी ना नकळत तथास्तु तेव्हाच म्हटलं होतं की वास्तू घेतीयस तथास्तु ही तुला तथास्तु म्हणते.
हं. हो आणि वास्तू तथास्तु म्हणतच असते कायम.
आणि त्याच्यामुळे तो बसला. आणि आता हे ऑफकोर्स त्याचा हक्काचं घर असल्यामुळे तो कायमस्वरूपी असं छान राजासारखं विराजमान होणार आहे.
हं.
म्हणजे सांगायचं झालं तर खूप असं आपण एक म्हणतो ना, एखादी एक गोष्ट समज आपल्याकडे असेल, आता फॉर एक्झाम्पल आता ही गोंड्याचं फूल आहे ते असेल आणि एखादं काम झालं आपलं, तर आपल्याकडे अरे हे आपल्यासाठी लकी आहे, तर आपण कायम ते बरोबर ठेवू, मग ते सुकलं तरी आपण ठेवू आपल्याकडे.
हं. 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 हां.
तसं ह्या डेकोरेशन सुद्धा आहे. म्हणजे ज्या वेळेला ती मूर्ती होती त्यावेळेला ज्यांच्याकडनं मकर आलं होतं त्यांच्याकडनंच या वर्षीचं मकर आहे.
हां. हं. ओह!
वेल्वेट ब्लूम करून हे मकर आलेलं आहे.
हां.
सो त्यांच्याकडनंच मी यावर्षी मागवलं, कारण यावर्षीची एक वेगळी अजून एक मालिका तर येतेच आहे, पण पर्सनल आयुष्यात एक खूप मोठी गोष्ट घडतीये.
हं.
सो त्याच्यासाठी मी म्हटलं यार हे त्यावेळेला पण लकी ठरलं होतं, सो यावेळी पण आपण करूयात.
हं.
सो हे कॉम्बिनेशन आहे सगळं असं.
क्या बात है!
<laughs>
किती सुंदर. मग तुझ्या लहानपणीच्या काय-काय आठवणी आहेत गं गणपतीच्या?
लहानपणीच्या खूप आठवणी येतात गं. म्हणजे एक तर माझा जन्म वरळीचा आहे, त्याच्यामुळे तिकडचं माहोल कम्प्लिटली वेगळा असतो.
हं. हां, प्रॉपर मुंबईमधलं.
माझं आजोळ एल्फिस्टनचं आहे, मामाकडे माझ्या गणपती असतो, त्याच्यामुळे तिकडचं कम्प्लीट वातावरणच वेगळं आहे.
हां. हं. हं.
म्हणजे त्यावेळेला असं पडद्यांवरती सिनेमे वगैरे दाखवले जायचे आणि मग 3:30 वाजता पाणी यायचं, त्याच्यामुळे पटपट पाणी भरा आणि तयार व्हा आणि नट्टापट्टा करा, प्रत्येकाच्या घरी आरत्यांना जा, हे सगळं माहोल आणि वाजत गाजत धमाल.
हां. हां. हं. हं.
मग गिरगाव चौपाटीला जाऊन मग ते ना विसर्जनाच्या वेळेला एक हे प्रसाद बनला जातो, तो आई पण बनवते, माझी मामी बनवायची तो प्रसाद, आता आई ऑफकोर्स ती बनवते, ती तिथेच लहानाची मोठी झाली त्याच्यामुळे.
हं. हां. अच्छा. हं.
भात असतो आपला शिजलेला भात, त्याच्यामध्ये चवळीची भाजी जी बाप्पाला आवडते, पहिल्या दिवशी नैवेद्याला आपण पालेभाजी देतो, आणि दही आणि साखर आणि थोडंसं मीठ जे काही असेल ते.
हां. हां. हं. ओके. हां.
पण जर तू ते खाल्लंस, त्या दिवसाची जी काही चव असते, म्हणजे ती नंतर पण मी मम्मीला कधी कधी बनवायला सांगते, पण तशी चव येत नाही.
हं. हां.
पण जी विसर्जनाच्या दिवशी जी काही चव असते आणि त्याला आपण शिदोरी देतोच ना, त्याला भूक लागते म्हणून वाटेत, सो ती जी काही चव असते ना, दूध पोहे म्हण किंवा उकडीचे मोदक, म्हणजे तोंडाला पाणी आलं म्हणजे.
हं. शिदोरी देतो. हो. हं. हो, म्हणजे तो शिरा सुद्धा असतो ना, तो सत्यनारायणाची पूजा किंवा कोणत्याही पूजेला बनवतो तेव्हाच ती चव येते, नंतर नाही येत.
हो, तेव्हाच त्याची चव येते. हो, म्हणजे आता 5 दिवसात पहिल्या दिवशी मोदक, वालाची भाजी आणि ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्या.
हां. हां.
दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी होती, त्याच्यामुळे ऋषीची भाजी, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा 5 दिवसात खायला मिळतात ना, धमाल येते, मज्जा येते.
येस, ऋषीची भाजी.
मग अळूवडी आहे, वा वा वा.
हां. पण या सगळ्यामध्ये तू गोड वगैरे सगळं व्यवस्थित खातेस का? कसं म्हणजे तुझं काय असतं?
नाही, जे पानात वाढलेलं असतं, नैवेद्याचं ताट जे असतं, त्याच्यातलं थोडं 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 जे वाढलं जातं ते डेफिनेटली खाते.
हां. हं. कंट्रोल करतेस का?
5 दिवसात मी जे काही वाढलं जातं ते खाते, पण 5 दिवसात असं होत नाही की अरे हे नाही खाणार ते नाही खाणार.
हां. हं.
ऑफकोर्स मी जेवढं माझ्या पानात वाढलं जातं ते खाते, त्याचं कॉम्पन्सेट बाप्पा गेल्यानंतर करता येतं, <laughs> पण खाते.
हां. पण बाप्पाना कायम आपल्यावर आशीर्वाद, त्याचा वरद असतो का असतो आपल्यावर कायम, हे आपण प्रत्येक वेळेस आपल्याला पावलोपावली अनुभव होतो. पण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंगांमध्ये अशी अनेक माणसं येतात जी आपल्याला देवाच्या रूपामध्ये भेटून जातात आणि काहीतरी छान आपल्यासाठी करतात किंवा तरून नेतात आपला तो काळ. तुझ्या आयुष्यामध्ये असा एखादा अनुभव आला तुला?
माझ्या आयुष्यातले असे तरुण नेणारी माणसं म्हणजे माझी माझी फॅमिली, माझे आई बाबा आणि माझा भाऊ.
हं.
ते कायमच इतके खंबीरपणे पाठीशी उभे आहेत ना की म्हणजे मग मी धडपडले तरी ते आहेत, मी उभी राहील तरी ते आहेत.
हं. हं.
सो मला बाकी असे आजूबाजूच्या लोकांचे खरं तर कधी असं वाटलं नाही की यार हा माणूस तो माणूस नाही.
हं. हां.
ते हे तिघे इतके स्ट्रॉंग पिल्ले. आम्ही चौघेच आहोत फॅमिलीमध्ये, आई बाबा मी आणि भाऊ.
हं.
मला दुसरा काही भाऊ किंवा बहीण नाही.
हं.
सो आम्ही चौघे ना ते त्या त्या घराचे किंवा त्या काय म्हणते त्या डोलाऱ्याचे ना पिलर्स आहोत आणि त्याच्यावरती हा डोलारा उभा आहे.
हं.
कोणी एकमेकाला हलू देत नाही, प्रत्येक जण एकमेकांना असं बॅक करत असतं.
हं. हं.
त्याच्यामुळे तू जर म्हणशील की कणा कधी असा होतो का, तर नाही, कारण प्रत्येकाला असा सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कधीच अशी अशी गरज नाही लागली की यार इसका उसका उसका.
हं.
ऑफकोर्स मित्रपरिवार असतात, पण माझे बोटावर मोजण्या इतके मित्र आणि अशीच मित्र आहेत ज्यांना मी काय करतीये किंवा मी कशी आहे किंवा माझ्या प्रगतीचा त्रास होत नाही किंवा मी माझ्या कुठल्या अचीवमेंटचा त्रास होत नाही.
हं. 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 हे जास्त महत्वाचं आहे.
हे खूप महत्वाचं आहे, कारण आत्ताच्या डेटमध्ये ना तुमच्या वाईब्स खूप मॅटर करतात वगैरे असं म्हणतात किंवा तुम्ही कुठल्या तरी ग्रुपमध्ये नाही आहात म्हणून तुम्हाला तो प्रवास एवढा अवघड जातो.
हं.
मला आवडतो तो प्रवास, अवघड असला तरी चालेल, पण शांत पाहिजे.
शांत आणि आपला आपला.
मला माझ्या 8 तासाची झोप फार प्रिय आहे.
हं.
मला ते बॅगेजेस घेऊन नाही चालतायत.
खरंय.
ते तेवढे दोन माणसं असतील, पण ती दोन माणसं माझ्याबरोबर माझ्या सुखात पण असतील आणि माझ्या दुःखात पण असतील. मला उगाच वेगळा मार्ग नाही देणार किंवा मला मी जर तुझ्याशी बोलत असेल तर मला तिच्याबद्दल सांगणार नाही. माझे तेवढीच मित्र आहेत जी कोणाहीबद्दल बोलत नाही आणि ज्यांचे एम्स आहेत, ज्यांचे गोल्स आहेत, त्यांना आयुष्यात काय करायचं हे माहिती आहे, ती तेवढीच माणसं. बाकी माझ्याकडे गर्दीच नाहीये अगं, गर्दीच नाहीये.
सॉर्टेड लाईफ. नाही, पण हे खरंच खूप सॉर्टेड आहे यार.
हो.
म्हणजे डोक्यात सतत त्या गोष्टी असून तसं राहण्यापेक्षा हे जास्त छान आहे.
आणि खूप काही गोष्टी व्यक्त करायच्या असतील. आता मी मोठी असल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की बाहेर काय चाललंय हे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर स्विच ऑफ करावं लागतं, कारण मोठे असल्यामुळे तुम्हाला तसंच एंटर करावं लागतं, कारण त्यांना स्ट्रेस येऊ नये म्हणून, कारण त्यांना काहीच बाहेरचं माहीत नाही काय घडत असतं आपल्या आयुष्यात.
करावं लागतं. बरोबर.
सो बाकी जे काही वेंट आउट करायचं तर हे आहेत, स्वामी आहेत, बाप्पा आहे, गाडीतही दोघेही आहेत, त्याच्यामुळे जे काही असेल ते बघा तुम्ही, मला असं असं वाटतंय आणि असं असं झालेलं आहे. सो त्यांच्याकडे सोडून देते. मी रात्री झोपताना सांगते की मी सगळा स्ट्रेस, सगळी काळजी तुम्हाला देते आणि तुमच्या पायावर डोकं ठेवून, मांडीवर डोकं ठेवून झोपते निवांत, तुम्ही बघा. हे करून मी झोपते अगं रात्री.
तू मध्यंतरी स्वतः एक पोस्ट सुद्धा केली होतीस आणि त्यात तू लिहिलंस की एका खलनायिकेला तुम्ही इतकं प्रेम दिलं त्यामुळे तू खूप भारावून गेली होतीस.
हो हो,
आणि खरंच ही खूप कमाल गोष्ट आहे का, म्हणजे मालिका संपून आता इतके महिने झाले तरी सुद्धा अजूनही संजना म्हणून तुला ओळखतात आणि अजूनही तितकंच प्रेम मिळतंय तुला. तर हे खूप कमाल वाटतच असणार आहे, म्हणजे वाटतच आहे तुला, पण ह्याच्यापेक्षा जास्त कमाल तुझ्या आई वडिलांना, तुझ्या भावाला वाटत.
ऑफकोर्स ऑफकोर्स ऑफकोर्स.
आई वडिलांचे काय रिॲक्शन असतात ह्याच्यावर?
म्हणजे डेफिनेटली त्यांनी पाहिल्यानंतर त्यांचे पण डोळे पाणावले होते, कारण हा अनुभव वेगळा आहे. म्हणजे मी जेव्हा तिथे होते तर मला ऑफकोर्स आपण ग्राउंड इव्हेंट्स केलेले असतात, त्यामुळे ती लोकांची प्रतिक्रिया वगैरे आपल्याला माहीत असतं, पण हे काहीतरी वेगळं होतं, हे खूप वेगळं होतं. म्हणजे मला एक्सप्रेस नाही करता येणार, कारण त्या ऑडिटोरियमपासून स्टेजपर्यंत जायला जो काही वेळ लागलाय तो मला माहीत नाही मी तो एक्सपिरियन्स आयुष्यात कधी केलाय का.
सांगता नाही येणार.
आणि हे आपण हिंदी सिनेमांच्या हिरोज कडे बघतो की बाबा अरे त्यांच्या बंगल्याच्या बाहेर अशी गर्दी असते आणि इथून ओरडलं जातं, तिथून त्यांच्या नावाचा जयघोष होतो, सगळीकडनं चारी बाजूने आवाज देत असतात आणि त्यांना कुठे बघायचं काही कळत नाही.
हो.
तो तसा अनुभव होता अगं. म्हणजे मला कळेच ना की हे काय चाललंय. मग मी जेव्हा मध्ये बसले आणि जेव्हा मी असं जस्ट अशी नजर मारली सगळ्यांकडे, तर त्या बायका दृष्ट काढत होत्या, त्या बायका पाप्या देत होत्या. त्यातली एक बाई तिने म्हणजे खायला आणलं होतं की मी घरातनं बनवून आणलंय, मला माहितीये तुम्ही सगळे डाएट वगैरे करता, पण प्लीज माझ्यासाठी खाशील.
किती गोड.
म्हणजे मला असं झालं की हे ऋण मी कसे फेडणार आहे, तर हा चांगलं काम करून फेडेन, पण हे माझ्या कायम मनात राहणार आहे. म्हणजे माझ्यासाठी हे खूप ओव्हरवेल्मिंग होतं. म्हणजे I can't tell you की what was that experience.
खरंय.
लोकांना असं वाटलं की अरे रडायचं काय, पण तो अनुभव वेगळा आहे.
ते ज्या क्षणी घडतं आपल्याबरोबर तेव्हा ते कळतं की
तेव्हा म्हणजे मी शिवर करत होते, म्हणजे मला कळत नव्हतं की मी, आणि ऑफकोर्स 1,500 बायका होत्या, 1,500 बायका जेव्हा अशा येतात आणि तुम्हाला तुमच्या नावाने हाक मारतात, म्हणजे संजनाची ही ओळख आहेच आहे.
बापरे!
संजनाला कधीच पुसू नाही शकणार मी, जरी माझी नवीन मालिका येत असली तरी. पण रुपाली हे नाव सगळे ओरडत होते, त्याचं मला जास्त असं भरून आलं की तुमचं नाव तुम्हाला ऐकू येतंय, की मग तुम्ही खलनायिकेची भूमिका केलेली असताना सुद्धा that was something else. खूपच वेगळा एक्सपिरियन्स होता.
खरंच एखाद्या कलाकाराच्या वाट्याला इतकं प्रेम आणि इतकं समाधान येणं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्टच नाही असू शकत ग.
बापरे बापरे बापरे. ती एनर्जी घेऊन आले मी.
हम्म.
की म्हटलं यार, मला जर चांगलं काम करायचं असेल किंवा मला जर काहीतरी प्रूफ करायचं असेल किंवा जे काही असेल ते मला ह्यांच्यासाठी करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी I don't care. बाकी मग ते नंबर्स, मग ते सगळं जे काही गणित आहे, टेक्निकल गणित आहे, त्यात मी पडत नाही.
हा.
मला ह्या लोकांसाठी काम करायचं की पुढच्या वेळेला जेव्हा मी येईन तेव्हा एक वेगळं वेगळं welcome असेल आणि ही अशीच भारावून जाणारी गोष्ट असेल माझ्यासाठी काय.
खरंय. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला असं झालं की शेवटच्या श्वासापर्यंत हे प्रेम आणि ही माया अशीच राहू द्या बस.
टचवूड. पण आत्ता तुझ्या वाट्याला ज्या सगळ्या एवढ्या गोष्टी येतात हे खरं तर खूप कमालच आहे. पण एक काळ असा होता ज्या वेळेस तू कामासाठी धडपडत होतीस, ज्यावेळेस तुला ही ओळख नव्हती. मला आठवतंय मी तुला मन उधाण वाऱ्याचे मध्ये मी तुझं काम पाहिलं होतं, मी खूप लहान होते तेव्हा, आणि त्यानंतर मी तुला बिग बॉस मध्ये पाहिलं आणि मग संजना म्हणून मी तुला पाहिलं.
हो हो हा.
तुला काय वाटतं आत्ता तुझ्या करिअरमधले तुला कोणते असे महत्वाचे टप्पे वाटतात जे तुझ्यासाठी ते टर्निंग पॉइंट्स ठरले?
ऑफकोर्स संजना हे खूप मोठं टर्निंग पॉईंट ठरलं.
हम्म.
बिग बॉस डेफिनेटली जेव्हा मी केलं तेव्हा बिग बॉसमुळे तुम्हाला अभिनयात काही, अभिनयाच्या क्षेत्रांमध्ये काही कामं मिळतील अशातला काही भाग नसतो, पण डेफिनेटली ती व्हिजिबिलिटी मिळते की तुम्ही त्यांना 24/7 जे प्रोडक्शन ते अँडमॉल आहे किंवा वायाकॉम आहे त्यांना तुम्ही दिसता की ही 24 तास ही अशी दिसते, with makeup without makeup both.
हम्म. हा. हम्म. दिसता. हा. हम्म.
आणि लोकांना 1.5 तास तुम्ही बाहेर दिसत असता Every day.
हम्म. Right.
त्याच्यामुळे तुमची एक विजिबिलिटीमुळे एक ब्रँडचे दरवाजे उघडतात. त्याच्यामुळे तुम्ही बाकी गोष्टींसाठी जे एन्डॉर्समेंट म्हण, कोलॅब म्हण, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हम्म.
पण त्याच्यामुळे काही सिरियलमध्ये काम मिळेलच असं नाही.
हा.
पण संजना करिअरच्या दृष्टीने म्हणशील, अभिनयाच्या दृष्टीने म्हणशील तर it was a big big turn, म्हणजे एक खूपच वेगळा टर्न माझ्या आयुष्याला दिला त्याने आणि करिअरला दिला की ही मुलगी अशी दिसते आणि ही मुलगी असं काम करू शकते.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळेच कदाचित ही एवढी मोठी जबाबदारी लपंडाव सारखी मालिका ही माझ्या पदरात पडली आणि एक वेगळं वेगळं कॅरेक्टर, एक वेगळीच भूमिका समोर येणार आहे.
हम्म.
म्हणजे सेम चॅनलवर आहे, 5 वर्ष एक कल्ट शो झाल्यानंतर पुन्हा ही एक मालिका अशी, बट का वेगळी आहे आणि ही का, हिलाच का आम्ही चूज केले हे डेफिनेटली जेव्हा येईल तेव्हा लोकांना कळेलच.
हो. येस. हम्म. तेव्हा समजेलच. <chuckles> येस, आणि असं छान छान भूमिकांमधून आमच्या भेटीला कायम येत राहा आणि बाप्पाचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद तर आहेच तुझ्या पाठीशी, तो कायम तसाच राहू देत आणि तुला जे हवंय ते सगळं तुला आयुष्यामध्ये मिळू देत.
येस, आहेच आहेच. Thank you, thank you, thank you, thank you,
तुला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून तुला गणेशोत्सवाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Thank you, धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.